महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे वाई विधानसभा अध्यक्ष प्रणित मोरे यांना अपमानास्पद वागणूक. महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे वाई विधानसभा अध्यक्ष प्रणित मोरे यांना अपमानास्पद वागणूक देऊन खोटा गुन्हा दाखल करण्याची धमकी देणाऱ्या एपीआय गवळींची चौकशी करून कारवाई करा अशी महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे वाई प्रांताधिकारी आणि वाई डीवायएसपी यांना निवेदन. दिनांक पंचवीस मार्च रोजी वाई पाचवड रस्त्यालगत असणाऱ्या भीमनगर या चाळीस ते पन्नास वर्षापूर्वीच्या वसाहतीवर न्यायालयाच्या आदेशाने कब्जा देण्याची प्रशासकीय कारवाई करण्यात आली. यावेळी चळवळीप्रती, समाजाप्रती स्वतःची नैतिक जबाबदारी म्हणून महाराष्ट्र रिपब्लिकन रिपब्लिकन पक्षाचे वाई विधानसभा अध्यक्ष प्रणित मोरे तेथे भीमनगरमध्ये रहिवाशी असणाऱ्या त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना घरातील साहित्य, पत्रा काढून लागण्याकरता सकाळी अकरा वाजल्यापासूनच उपस्थित होते. दुपारच्या वेळी वाई पोलीस स्टेशनचे एपीआय गवळी यांनी प्रणित मोरे आणि त्यांच्यासोबत असणाऱ्या सहकाऱ्यांना बोलवलं. तुम्ही येथे कशाला थांबलाय, बाहेर जाऊन थांबा असे बोलून ढकलण्यास सुरुवात केली आणि प्रत्युत्तर केल्यास प्रणित मोरे यांना तेथून सरकारी पिंजरा गाडीत नेऊन बसवण्यात आले. काही तासानंतर पुन्हा चतुर्थी हॉटेल येथे प्रणित मोरे यांना घेऊन गेल्यानंतर तेथे एपीआय गवळी यांनी तू खूप माजलास का, तुझ्यावर सरकारी कामात अडथळा आणण्याचा गुन्हा दाखल करेल, तुला माझ्या मागे नागपूर जळगावपर्यंत हेलपाटे मारायला लावेल अशी अपमानास्पद आणि धमकीवजा भाषा वापरली. या घटनेनंतर वाईतील आंबेडकर चळवळीतील कार्यकर्त्यांनी या गोष्टीचा तीव्र निषेध व्यक्त केला. त्याचबरोबर महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे जिल्हाध्यक्ष माननीय किरण बगाडे यांनी तात्काळ सव्वीस मार्च रोजी उपस्थित राहून डीवायएसपी वाई आणि वाई प्रांताधिकारी यांना जातीय मानसिकतेतून चळवळीतील कार्यकर्त्यांना मुद्दामून अपमानकारक वागणूक देणाऱ्या एपीआय गवळी यांची चौकशी करा आणि त्यांच्यावर कारवाई करा असे निवेदन दिले. यावेळी स्वतः प्रणित मोरे, वाई तालुका अध्यक्ष विजय सातपुते, वाई तालुका युवक अध्यक्ष आकाश गायकवाड, वाई तालुका युवक उपाध्यक्ष रोहित कवळे, अक्षयभाई गायकवाड, प्रथमेश कांबळे, राजभाई गायकवाड आणि महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी बोलताना किरण बगाडे यांनी असे सांगितले की चळवळीतील कार्यकर्त्यांचा होणारा हा अपमान कदापि सहन करून घेतला जाणार नाही. एपीआय गवळी यांची चौकशी करून कारवाई करण्यात आली नाही तर मात्र येत्या काही दिवसात महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे संस्थापक अध्यक्ष संजयभाई सोनावणे यांची भेट घेऊन त्यांना सोबत घेऊन राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना देखील कारवाई करा या आशयाचे निवेदन देण्यात येईल अशी माहिती प्रसारमाध्यमांना देण्यात आली. संपादक प्रल्हाद चव्हाण.
R P S star news.
जय ज्योती, जय क्रांती, जय भीम. मी प्रणित मोरे, महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचा वाई विधानसभा अध्यक्ष. आज माननीय जिल्हाध्यक्ष किरणदादा बागाडे यांना काल मी फोन करून तीन साडेतीनच्या सुमारास सांगितलं की किरणदादा, भीमनगरची वाई पाचवड लगत वसाहत आहे, ती न्यायालयीन निर्णयानुसार ती उठवायचं काम सुरू आहे. खरं तर निर्णय बरोबर का चुकीचा याच्यावर आम्ही काय आमचं मत व्यक्त करणार नाही. पण त्यावेळेस आम्ही आमचे तिथे मित्रपरिवार आहेत, आमचे आकाश गायकवाड असतील, अक्षय गायकवाड असतील, सोन्या शिंदे म्हणून माझा मित्र असेल, यांच्या घराचं साहित्य ने आण करण्याकरता तिथं उभं होतं. त्यावेळेस वाई पोलीस स्टेशनचे ए पी I गवळी साहेब तिथं आले आणि तिथे येऊन मला म्हणले की इथं तू काय करतोयस, घरी जा, बाहेर जाऊन थांब, डोळे खाली करून बघ, पोलिसांसमोर लय आवाज करून बोलायचं नाही. एवढं बोलून मला त्यांनी पिंजरा गाडीत नेऊन बसवलं. त्याच्यानंतर मी किरणदादांना फोन केला व त्याच्यानंतर त्यांनी मला चतुर्थी हॉटेलपाशी बोलवून नेलं. तुला एवढा माज आलाय का, तुला जर एवढीच मस्ती आहे तर कशाला कुणाला फोन करायला लावतोस, तुला मी कागदात गुंतवून टाकील, तू न्यायालयीन कामकाजात अडथळा आणलास म्हणून तुझ्यावर गुन्हा दाखल करील, अशी मला धमकीवजा भाषा देण्यात आली. अपमानास्पद वागणूक एका दलित कार्यकर्त्याला मुद्दामून पोलिसांमार्फत वाईट हे देणं काही नवीन नाही आणि हे आताही सुरू आहे. तरी दादांना मी सांगितलं की हे सगळं चुकीचं होतंय आणि त्यावर आज दादांनी इथं प्रांताधिकाऱ्यांची आणि डीवायएसपींची भेट घेतलेली आहे.
आज या ठिकाणी महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे आमचे वाई विधानसभा अध्यक्ष प्रणित मोरे या तिन्ही विधानसभामध्ये त्यांचं अत्यंत काम चांगलं सुरू असतं. मात्र जे आता नवीन जे काही इथं अधिकारी येतात त्या अधिकाऱ्यांना बी लोकशाहीची थोडीशी जरा जाण कमी असलेली असं मला वाटतं. एखाद्या चळवळीतल्या कार्यकर्त्याला कोणत्या भाषेमध्ये बोलावं, एखाद्या नागरिकाला काय बोलावं, खरोखर संविधानाच्या माध्यमातून ह्यांचं काम सुरू आहे का? आणि जर संविधानाच्या माध्यमातून यांचं काम चालू नसेल, यांना जर कार्यकर्त्यांना जातीय द्वेषापोटी जर अपमानास्पद वागणूक द्यायची असेल तर हे अत्यंत चुकीचं आहे. महाराष्ट्र रिपब्लिकन पक्ष हे कदापि सहन करणार नाही. आमचे संस्थापक महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे संजय भाई सोनवणे यांच्याकडे लवकरच मी तक्रार करणार आहे. संबंधित गृहमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, या राज्याचे कर्तव्यदक्ष उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांच्याकडे मी लवकरच तक्रार करणार आहे. संबंधित ज्या वाई पोलीस स्टेशन लागलेलं हे ग्रहण आहे, याच्या अगोदर ही वाई तालुक्याचा जो इतिहास पाहिला एक दोन तीन चार ए पी आयचा, तर हा वादग्रस्त ठरलेला आहे. जर वादग्रस्त ठरला असताना संबंधित ज्या अधिकाऱ्यांना जर योग्य ते मार्गदर्शन करून इथं या त्यांना काम करायला सांगावं. आणि खरं पाहायला गेलं तर जातीय द्वेषापोटी याच्याकडे बघण्या दृष्टिकोनातून तुला आत टाकीन, मी नागपूरला गेलो तुला हेलपाटं घालायला लावीन, तुला काय माज आला का, आणि ह्या दलित चळवळीतल्या एखाद्या कार्यकर्त्याला हे बोलणं अत्यंत असंवैधानिक आहे. त्यामुळं त्यांनी बाकीचे जे काही या तालुक्यामध्ये जे वाळू उपसा चाललेला आहे, ज्या ठिकाणी चक्री चाललेली आहे, जे अवैध धंदे मटका चाललेला आहे, त्यांना जरब बसवायचे असेल ना गवळी साहेबांना, तर गवळी साहेबांना माझी विनंती आहे की तुम्हाला जरब बसवायचे असेल तर सामान्य नागरिकावर जर जर न बसवता इथले जे बेकायदेशीर धंदे सुरू आहेत, बेकायदेशीर मटके चालू आहेत, बेकायदेशीर दारू धंदे चक्री चालू आहे, हे जे बेकायदेशीर धंद्यांवर यांनी वचक बसवावी. सामान्य नागरिकाला दरडवून सामान्य नागरिकावर माज आला हे बोलून या गवळी साहेबांनी वचक बसू नये. यातले वाई तालुक्यातले जे काय अवैध धंदे आहेत ना, तुमच्या पावरचा वाप उपयोग हे अवैध धंदे बंद करण्यासाठी करा आणि ह्या वाई तालुक्याला एक शांततामय एक हे द्या, स्वरूप द्या, वेळ द्या आणि कारण नसताना जळी चळवळीतल्या कार्यकर्त्यांना डिवचू नका, कारण चळवळीतला कार्यकर्ता आहे, तुम्ही त्याला दाबण्याचा प्रयत्न केला तर तो अनेक उंच भरारी घेण्याशिवाय थांबणार नाही. त्यामुळे गवळी साहेबांना माझी विनंती आहे, आपण नागरिकांशी व्यवस्थित वागावं. शासन तुम्हाला पगार देतंय तर नागरिकांशी उद्धट बोलायला देत नाही, एवढे आपल्यासमोर विनंती आहे. आणि जर यात त्यांनी बदल केला नाही तर लवकरच मी गृहमंत्र्यांना यांना भेटणार आहे, गवळी साहेबांची तक्रार करणार आहे. यामध्ये यांनी बदल करावा एवढीच विनंती करतो, थांबतो. जय भीम.